नमस्कार. आज आपण शेतीतल्या एका अ, नव्या तंत्रज्ञानावर बोलणार आहोत.
हो.
म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून बियाण्यांची निवड.
ए I.
बरोबर. आपल्याकडे शेतीमध्ये ए आय योग्य बियाणे निवड तंत्रज्ञान या लेखातून माहिती आहे. आज आपण हेच बघूया की हे तंत्रज्ञान म्हणजे पारंपरिक अनुभवाच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांना कसं उपयोगी पडतंय.
नक्कीच.
तर मग सुरुवात करूया. ए आय म्हणजे नेमकं काय शेतीच्या संदर्भात?
हम्म. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ए आय म्हणजे एक अशी कम्प्युटर सिस्टम जी खूप साऱ्या माहितीचं म्हणजे डेटाचं विश्लेषण करते आणि माणसासारखं शिकून निष्कर्ष काढायला मदत करते.
हं.
शेतीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास यात अनेक गोष्टी येतात.
अनेक गोष्टी म्हणजे काय काय विचारात घेतं हे तंत्रज्ञान? फक्त समजा हवामान आणि जमीन?
नाही नाही, त्यापेक्षा बरंच जास्त. म्हणजे बघा, हवामानाचे मागचे ट्रेंड्स, जमिनीचा पोत कसा आहे, त्यातली पोषण तत्व किती आहेत.
पोषण तत्व म्हणजे?
म्हणजे जमिनीचा पीएच, आम्लधर्मी आहे की क्षारधर्मी, आणि मुख्य म्हणजे एन पी के, नत्र, स्फुरद, पालाशचं प्रमाण.
अच्छा.
मग पाण्याची उपलब्धता किती आहे, मागच्या वेळी कोणतं पीक घेतलं होतं, त्याचा काय परिणाम दिसला. एवढंच नाही तर कोणत्या वाणांमध्ये रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
आणि बाजाराचा पण विचार होतो का?
हो हो, अगदी. सध्या बाजारात कोणत्या पिकाला मागणी आहे, चांगला भाव कशाला मिळू शकेल, या सगळ्याचा एकत्रित विचार ए आय करतं. हे सगळं एका वेळी लक्षात ठेवणं माणसासाठी खूप अवघड आहे, नाही का?
खरंय खरंय. एवढ्या सगळ्या गोष्टी एकत्र आणणं म्हणजे कमाल आहे. पण मग शेतकऱ्यांनी हे वापरायचं कसं? प्रक्रिया क्लिष्ट आहे का याची?
नाही, आता तसं काही नाही, उलट खूप सोपं झालंय. स्मार्टफोनवर चालणारी अनेक ॲप्स आहेत आता.
कोणती उदाहरणं सांगता येतील?
आहेत की, KrishiGPT आहे, प्लांटेक्स, भारत ॲग्री, क्रॉपवेन, ॲग्नेक्स्ट, बरीच आहेत.
बर.
शेतकऱ्याला फक्त काय करायचं आहे तर आपल्या शेतीची बेसिक माहिती, म्हणजे त्यांचं शेत कुठे आहे, जमिनीची माहिती, पाणी कसं उपलब्ध आहे, आधी कोणती पिकं घेतली होती, ही माहिती ॲपमध्ये टाकायची.
आणि मग ॲप काय सांगतं?
मग ए आय त्या माहितीचं विश्लेषण करतं आणि शिफारसी देतं. म्हणजे कोणतं पीक घेणं जास्त फायद्याचं ठरू शकतं.
अच्छा.
त्या पिकाचा कोणतं वाण, कोणती जात निवडायला पाहिजे, जी त्या विशिष्ट जमिनीसाठी आणि हवामानासाठी योग्य असेल.
एवढंच की अजून काही?
काही ॲप्स तर पुढे जाऊन अंदाजे पाणी किती लागेल, खतं कोणती आणि किती प्रमाणात वापरावी लागतील हे सुद्धा सांगतात.
म्हणजे वेगवेगळ्या ॲप्सची वेगवेगळी खासियत असणार, बरोबर?
अगदी बरोबर. जसं प्लांटिक्स आहे, ते फोटोवरून रोग किंवा कीड ओळखायला मदत करतं. भारत ॲग्री खतं आणि पाण्याच्या नियोजनावर सल्ला देतं. KrishiGPT तर मराठीतूनही संवाद साधू शकतं.
अरे वा, हे तर खूपच उपयुक्त वाटतंय. लेखात आपण वाचलं सोलापूरच्या शिवाजी पाटलांचं एक उदाहरण आहे. त्यांना कशी मदत झाली ए आयमुळे?
हो, शिवाजी पाटलांचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे या संदर्भात. त्यांनी प्लांटिक्स ॲप वापरलं.
त्यांची जमीन कोरडवाहू होती, बरोबर?
हो, त्यांची जमीन कोरडवाहू होती.
ए आयने त्यांच्या जमिनीची आणि स्थानिक हवामानाची सगळी माहिती तपासली आणि त्यांना जव हे पीक सुचवलं. आणि त्यातही एक विशिष्ट वाण, बीजवाण एक्स फोर्टी फाईव्ह.
आणि हे वाण का निवडलं ए आयने? कमी पाण्यात येतं म्हणून?
हा, तो एक मुद्दा होताच. कमी पाणी तर लागत होतंच, पण त्याचबरोबर ए आयच्या विश्लेषणात असंही समोर आलं की त्यावेळेला बाजारात त्या ज्वालात चांगली मागणी आणि किंमत मिळण्याची शक्यता आहे.
अच्छा, म्हणजे फक्त पीक तगेल की नाही इतकंच नाही, तर विकल्यावर फायदा किती होईल हे पण पाहिलं गेलं.
अगदी. म्हणजे ही शिफारस फक्त टिकाऊ धरण्याची नव्हती, तर नफा मिळवून देणारी होती.
आणि मग काय झालं? त्यांनी वापरलं ते वाण?
हो, त्यांनी ए आयचा सल्ला ऐकला आणि परिणाम, त्यांच्या नेहमीच्या पिकाच्या तुलनेत त्या जवच्या उत्पादनात तब्बल तीस टक्के वाढ झाली.
तीस टक्के वाढ! ही तर खूप मोठी सुधारणा आहे.
हो ना? हेच दाखवून देतं की डेटा आधारित निर्णय किती महत्वाचे ठरू शकतात.
नक्कीच. म्हणजे फायदे एकदम स्पष्ट दिसतायत. उत्पादन वाढतंय, खर्च कमी होतोय, कारण रोगप्रतिकारक वाण वापरलं तर औषधं कमी लागतील.
बरोबर.
हवामानाला अनुकूल वाण निवडल्यामुळे नैसर्गिक आपत्तींचा धोका कमी होतोय आणि मुख्य म्हणजे बाजारभाव बघून पीक निवडल्यामुळे नफा वाढतोय.
अगदी.
पण मग ह्यामुळे शेतकऱ्याच्या स्वतःच्या अनुभवाचं काय? त्याचं महत्त्व कमी होतं का?
नाही, उलट मला वाटतं अनुभवाला एक शास्त्रीय आधार मिळतो. ए आय काही शेतकऱ्याचं पारंपरिक ज्ञान किंवा अनुभव नाकारत नाहीये.
बर.
ते त्याला अधिक सक्षम करतंय, अधिक माहितीपूर्ण बनवतंय. शेतकऱ्याकडे आता निर्णय घेण्यासाठी एक जास्तीचं शक्तिशाली साधन आहे, जे फक्त अंदाजावर नाही तर ठोस माहितीवर आधारित आहे.
म्हणजे माती, हवामान, कीड, रोग, बाजारभाव सगळ्याचा समन्वय साधणारं एक मदतनीस.
बरोबर. ए आय म्हणजे शेतकऱ्यासाठी एका हुशार सल्लागारासारखा आहे, जो अनुभवाला डेटाची जोड देतो. विशेषतः बियाणे निवडणं, जो शेतीतला खूप महत्वाचा निर्णय असतो, त्यात मोठी मदत होते.
खरंय. म्हणजे आपण आता बियाणे निवडीबद्दल बोललो.
हो.
पण याचा विचार केला तर भविष्यात ए आय अजून काय काय करू शकेल शेतीमध्ये?
बरोबर. हाच पुढचा विचार आहे. आज आपण फक्त बियाण्यांबद्दल बोललो, पण विचार करा, ए आय कदाचित पाण्याची गरज अगदी अचूक सांगू शकेल. म्हणजे प्रत्येक झाडाला कधी आणि किती पाणी हवंय.
हो ना.
किंवा खतांचं प्रमाण जमिनीच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकेल. पिकाच्या काढणीची अगदी योग्य वेळ कोणती हे ठरवू शकेल.
म्हणजे अजून खूप गुंतागुंतीच्या समस्यांवर ए आय उपाय देऊ शकेल असं वाटतंय.
नक्कीच. शेतीचं व्यवस्थापन कितीतरी जास्त प्रभावी आणि कार्यक्षम होऊ शकेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.